अध्यक्ष महोदय, इथे हा प्रश्न चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा इथला आहे, पण हा प्रश्न नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय आपल्याला कल्पना आहे, त्याची अनेकदा आपल्याशी चर्चा केली मी. प्राथमिक आरोग्य केंद्र लोहारी सावंगा हे तालुका नरखेड जिल्हा नागपूर येथे याला अध्यक्ष महोदय डीपीडीसीच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदय याला मान्यता मिळालेली आहे आणि हा प्रस्ताव आरोग्य आयुक्त आरोग्य सेवा यांच्याकडनं शासनाला सादर झालेला आहे. लवकरात लवकर त्याला मंजुरी देण्यात यावी, नंबर एक. नंबर दोन जो प्रश्न आहे तो मेटपांजरा प्राथमिक आरोग्य केंद्र तालुका काटोल जिल्हा नागपूर हा प्रस्ताव सुद्धा आपण आपल्या स्तरावर लवकरात लवकर बोलावून याला सुद्धा मंजुरी आपण द्यावी आपल्याला विनंती करतो. नंबर तीन, ग्रामीण रुग्णालय हे नरखेड मध्ये जे आहे जिल्हा नागपूर याचं पन्नास खाटाचं श्रेणीवर्धन झालेलं आहे, त्याचं संपूर्ण एस्टिमेट सादर करण्यात आलं आहे पीडब्ल्यूडीला, पण अजून पीडब्ल्यूडी ते एस्टिमेट तयार करून दिलं नाही. ती जर आपल्या आपल्या खात्याच्या माध्यमातून जर पाठपुरावा झाला तर त्याला सुद्धा गती मिळू शकेल. आणि शेवटला प्रश्न अध्यक्ष महोदय, ग्रामीण रुग्णालय काटोल याला संपूर्ण मंजुरी मिळाली आहे. संचालक आरोग्य सेवा मुंबई यांच्या माध्यमातून निधी मंजूर झाला नाही, प्रस्ताव मंजूर आहे, फक्त याला निधी जर उपलब्ध करून दिला तर हे जे श्रेणीवर्धन ग्रामीण रुग्णालय काटोलचं जे श्रेणीवर्धन झालं आहे उपजिल्हा रुग्णालय त्याच्या बांधकाम त्या निमित्तानं चालू करता येईल. असे चार माझे माझ्या मतदारसंघातले विषय आहेत, आपण त्याला न्याय द्यावा ही आपल्याला विनंती.
तर ही प्रश्न खरं तर आपण वैयक्तिक त्याच्यावरती चर्चा केलेली होती. दोन प्रस्ताव जे आपल्या माझ्याकडे असतील त्याला तात्काळ अठ्ठेचाळीस तासाच्या त्याला मंजुरी दिली जाईल.
चला शेवटचा सागरजी,
ग्रामीण रुग्णालय संचालक निधी अभावी जर ते काम रखडलेलं असेल, ह्या येत्या तरतुदीमध्ये त्याच्यात तरतूद केली का ते बघू आणि तरतूद नसेल त्याच्यामध्ये तरतूद करण्याची प्रक्रिया पूर्ण केली जाईल.
सागर सागरजी.